कोरेगाव तालुक्यातील पिंपोळे या गावामध्ये आज अजितदादांची सभा पार पडली यावेळी अजितदादांनी पुन्हा एकदा श्रीमंत रामराजे यांच्यावर तोफ डागली महाविकास आघाडीने सत्तेत असताना काही केलं नाही महाविकास आघाडीचे नेते म्हणतात आल्यावर आम्ही योजना बंद करणार असं सांगताना अजितदादा म्हणाले अरे तुमचं सरकार येणारच नाही तर कशा काय योजना बंद कराल फलटणच्या विकासाबाबत मी कोणती योजना सांगितली तर दीपक म्हणायचा दादा मला श्रीमंतांना डावलता येणार नाही महाराज म्हणतील तसं मी म्हणालो घे श्रीमंतांना डोक्यावर मग असं सांगत प्रत्येक गोष्ट मला राजे हे करू का असं विचारावं लागत होत परंतु आता लागणार नाही पाणी आणण्यासाठी अंगात पाणी असावं लागतं तुम्ही पंधरा वर्ष निवडून दिलेल्या आमदाराच्या अंगात पाणी नव्हतं असं सांगत तुम्ही पंधरा वर्षे शिक्षकाला निवडून दिलं आता पाच वर्षे शेतकऱ्याला निवडून द्या असं आवाहन केलं चांगला परंतु स्वतःचा निधी देखील श्रीमंतांना विचारल्याशिवाय कुणाला ना देणार नाही आता असं नसतं उद्या सचिन निवडून आल्यानंतर सचिनला समजलं पाहिजे की आपला फलटणच्या तालुक्यामध्ये कुठल्या गावाला मदत केली पाहिजे मधी मी अमितला कार्याध्यक्ष आणि संजूबाबाला त्या ठिकाणी अध्यक्ष केलेलं होतं अध्यक्ष केलं तरी संजूबाबा काही कुठून जिल्ह्यामध्ये फिरले नाही आता का फिरले नाही मी कधीतरी खाजगीत विचारील का श्रीमंत असल्यामुळं फिरले नाही मला माहिती नाही पण ते फिरले नाही अमृत आपल्या कदमला अमितला संधी दिली ती एकदम शिवेंद्रराजे भोसले यांच्याशीच लढाई करायला निघाला अरे म्हटलं ती राजे तुझं कुठं टिकायचं मध्ये म्हणलं आता मला लढायचंच आहे ती लढल लढतोय का नाही काय आता लढतोय मशालकडे गेला अलीकड कोण कुठं जाईल काही सांगताच येत नाही सरकार येणार ते महायुतीच येणार दुसरा कोणाचं सरकार येऊ शकत नाही आता काही सांगतात हे काही नाही आता मी हे योजना बंद करणार आहे म्हणजे आता यांची योजना बंद करायचं कारण काय अरे शाण्यानो तुम्ही सरकारमध्ये असताना तुम्ही काही दिलं नाही एखादा म्हणून सवा उपाय तरी टाकेल पण तेही तुम्ही टाकलं नाही आम्ही योजना दिली तर तुम्हाला बघवत नाही तुम्ही कोर्टात जाताय तुम्ही स्टे आणायचा प्रयत्न करताय तुमचे माजी मंत्री म्हणतात आमचं सरकार आल्यावर योजना बंद करू अरे पण तुमच्या सरकार येणार नाही सरकार आणायचं यांच्या हातात पण काय ती फलटणची अवस्था काय तुमची अवस्था मी इतक्यादा सांगायचो राह करा बघू दादा दादा बघू बघू विवाळ्याचं पहिलं छात चा, छातीवरचा हात काढा ते छातीवर हात ठेवला की आम्हाला वाटतं की तुमची छाती दुखायला लागली त्याच्यामुळं आम्हाला काही कसूनसंच होतंय अशा पद्धतीनं मी त्यांना सांगायचो कारण आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलं तो परंतु ते प्रयत्न केला तर होईल सा ना आम्ही काही सांगायचं काम करायचो परंतु ऐकायचं नाही ऐकायचं ज्याची त्याची मर्जी आम्ही त्याच्यापेक्षा काय करू आणि दीपकला सांगितलं तर, तर। दादा मला त्यांचं येणार नाही महाराज म्हणतील तसं श्रीमंत म्हणतील तसं म्हणलं घे श्रीमंतांना आता डोक्यावर म्हणलं तुझ्या त्यामध्ये या पद्धतीने हे चाललंय राजे हे करू का काही नाही त्यांनी सा। मला सांगायचं रणजितजींनी मला सांगायचं प्रल्हाद भाऊनी सांगायचं सा। शिवरूपनी सांगायचं सा। डिकेनी सांगायचं सा। आमची प्रतिभा आहे तिनं सांगायचं आम्ही सा। करणार नाहीतर ना कामं होत नाही त्याला पैज पाहिजे श्रीमंतांनी एखाद्या अधिकाऱ्यांना काम सांगावं हो। आणि अजित पवारांनी काम सांगावं कुणाचं ऐकलं ही भावकी आहे म्हणून म्हणते दादाच ऐकणार दादा भावकी तसं नाही लोकांना काय वाटतं तू तुम्ही तु? तु माझ्या जवळच्या असल्यामुळे तुम्हाला माझ्याबद्दल सांभ आहे त्याबद्दल माझ श्रीमंतांचं नाव घेऊ नकोस <laughs> तो अधिकार आपल्याला नाही आपण गरीब माणसं आहोत त्यामध्ये नाही काहीच नाही म्हणूनच घड्याळाला आता मत द्या आता दुसऱ्याचा विचार करू नका ती पहिली घड्याळाला मत दिली गेली तिकडं ती सगळं आणि हेनीच बर का आम्ही बसलो असताना दादा इथं काही बरोबर नाही दादा आपण भाजपच्या बरोबर सरकार स्थापन केलं पाहिजे सरकार स्थापन केलं पाहिजे मी आता भेटल्यावर विचारणार आहे आता कसं काय तिथं वाटतंय गारगार वाटतंय <laughs> तर मला एक द्या परंतु फलटणच्या नेतृत्वाच्या हातामध्ये साखर कारखाना आहे ती चालवायला दिलाय आवडायला कारखाना फलटणचा नाव श्रीराम श्रीराम पण म्हणत असेल अरे माझं नाव दिलंय आणि जवाहरला चालवायला दिलंय तुम्ही पंधरा वर्ष शिक्षकाला संधी दिली दिली ना दीपक शिक्षक आहे आता पाच वर्ष शेतकऱ्याला संधी द्या